सातारा जिल्ह्यातील तुमसर येथील प्रतिष्ठित खासगी शाळा यू एस ए विद्यानिकेतन येथील प्रिन्सिपल विनोद पिल्ले यांनी या शाळेत इयता दहावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्याचे पालक नागेश्वर राऊत यांना आपल्या दालनात बोलावून अश्लील भाषेत शिवीगाळ व धक्काबुक्की केली असा ऑडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतास पालक संघटनेने यु एस विद्यानिकेतन शाळेत भेट देऊन शाळेच्या प्रिन्सिपलला याबद्दल जाब विचारले असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली शाळेचे प्रिन्सिपल जर विद्यार्थ्यांच्या पालकांसोबत अशी अरेरावी करत असेल तर आपल्या पाल्यांचे काय होणार असा प्रश्नचिन्ह येथील पालकांना निर्माण झाला आहे अशा प्रिन्सिपलवर कारवाई करून त्याला पदमुक्त करण्यात यावी अशा प्रकारे येथील पालकांनी नारेबाजी केली प्रिन्सिपल या पदावर असून सुद्धा पालकांशी अत्यंत निकृष्ट स्वरूपात दुर्व्यवहार करून उलट पालकाला घटनेवर उभा ठेवून माफी मागायला लावली त्यामुळे या प्रिन्सिपलला संबंधित विभागाने चौकशी करून पदमुक्त करण्यात यावे अशी मागणी येथील पालकांनी केली आहे तपास पोलीस स्टेशन ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार आहे धर्मेंद्र भूते तालुका प्रतिनिधी तुमसर जोजन्टरामी तुम्हारे औकात नहीं, नहीं है बच्चों को पढ़ाने की आपके स्कूल से तो बहुत छोटी स्कूल अच्छी है जिसमें बच्चा आज भी कोई टैलेंट के साथ में तो आपका आपके आठवीं स्कूल का बच्चा और मेरे पांचवीं मेरे पांचवी का बच्चा आप कंपटीशन में भी डालो सारे लोगों अगर वो बच्चा अगर मेरे को लेके जाओ मैं, मैं अभी दो आप कान के ले जाओ, मैं, आप नहीं लेके मैं ना ना, मैं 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 ऐसा बात करेगा ना दो कान के के नीचे क्या बोल रहा निकल ना, निकल रहा ना, निकल ना, निकल ना, निकल रहा निकल रहा हाँ निकल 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 से हाथ बाहर नहीं पास मोबाईल एक फाइट बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल ऐकून दबायला विसरू नका जय महाराष्ट्र